चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी किंवा देवउठणी एकादशी. तर आज भगवान विष्णू चार महिने योगनिद्रेत गेलेले असतात. तर या दिवशी भगवान विष्णू जागे होतात आणि विश्वाचा कारभार पुन्हा आपल्या हातात घेतात. तर ही एकादशीच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून तुलसी विवाहाला सुरुवात होते आणि तुलसी विवाह झाल्यानंतर आपल्या इकडं लग्नालाही सुरुवात होते, कारण आपल्या इकडं मुलींचे मुलांचे विवाहही तुलसी विवाहानंतर सुरू होतात. तर आषाढी एकादशीला भगवान विष्णू एक योगनिद्रेत गेलेले असतात. चार महिने भगवान विष्णू योगनिद्रेत असतात आणि देवउठणी किंवा प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू पुन्हा विश्वाचा कारभार आपल्या हातात घेतात. तर चला तर मैत्रिणींनो, सर्वांना प्रबोधिनी एकादशीच्या किंवा कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज उपवास धरतात, तर आजचा उपवास हा खूप महत्त्वाचा असा मानला जातो. तर कार्तिकी एकादशीचा उपवास हा आषाढी एकादशीच्या उपवासासारखाच मानला जातो. तर आज मी पण धरलेला आहे एकादशीचा उपवास. तर चला आता आज केलेले आहे व्हिडिओला सुरुवात. तर आज सुंदर अशी रांगोळी ज्योतीने काढलेली आहे अंगणामध्ये आणि छान अशी देवपूजा पण झालेली आहे. तर चला आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर आज एकादशीसाठी आपण काय काय फराळ करणार आहोत तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. एकादशी कशी करायची, तर चला. ऋग्वेद ऋषांगला भेटलेला आहे इथं सुट्टीतला अभ्यास. तर आज दुपारी मुलांनी खूप असा अभ्यास केला आहे. तर ऋषांगचा अक्षर पहा किती सुंदर असं वळणदार असं आहे. तर खूप मन लावून असे मुलं अभ्यास करतात. तर आज दुपारी चार वाजेपर्यंत तर त्यांचा अभ्यास सुरू होता. तर आज भरपूर असा अभ्यास करून घेतलाय. कधी कधी भरपूर असं धिंगाणा घालून घेतात आणि कधी कधी अभ्यासाला बसल्यावर खूप असा अभ्यास करतात.
तर मैत्रिणींनो, आज आहे कार्तिकी एकादशी आणि आज मी धरलेला आहे उपवास. तर सकाळी एक ग्लास ताक घेतलेलं होतं आणि आता किती चार वाजलेले आहेत आणि मला लागलेली आहे जराशी भूक. तर आज मी ठरवलं होतं आज आहे ना अजिबात फराळ करायचं नाही किंवा जास्त काही खायचं पण नाही, फक्त जे लिक्विड असतं ना तेच घ्यायचं. कारण काय झालं, आता दिवाळीच्या दिवाळी झाली आणि दिवाळीच्या दिवाळीत आपण खूप असे पदार्थ आपल्या गोड खाण्यात गेले, लाडू झालं, चकली झाली, हे सर्व तेलकट आणि गोड पदार्थ, तर त्याने शरीरावर जो परिणाम होतो ना, तर आज एकादशी आहे आणि आज आपण आता उपवास केलाय, तर उपवास एकदम उपवासासारखाच धरला ना तर शरीर एकदम आपलं साफ होतं. तर आता भूक लागलेली आहे, तर आता मी कापणार आहे टरबूज. तर अरुण भैयाच्या इथून आलेलं होतं टरबूज, तर ते टरबूज मी आता कापते. तर आज लिक्विडमध्ये सगळं आपण पदार्थ घेतलेले आहे, तर शरीराला एकदम छान असं वाटतंय, हलकं हलकं असं वाटतंय. तर हे सर्व दगदगीच्या दिवसातून किंवा जास्त खाण्यात गेलं ना दिवाळीच्या दिवसात, तर एक दिवस का होईना आपण उपवास करायलाच पाहिजे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना ही एकादश जरूर असेल, तर सोमवार गुरुवार असे उपवास असतात, मंगळवार, तर त्यांनी त्यांनीसुद्धा असंच एक दिवस आहे ना पूर्ण असं उपाशी राहून किंवा फक्त लिक्विड घ्यायचं, ताक, दही किंवा लिंबू पाणी, तर असं घेऊनच उपवास करायचा. तर शरीर एकदम हलकं होतं आणि शरीरात जेवढे आपले आता जे विषारी पदार्थ किंवा एक्स्ट्रा जे फॅट गेलेली असती ना ती सर्व शरीरातून बाहेर पडते. तर मी पण आज एकदम एकादशी म्हणजे एकदम निरंकार अशी केलेली आहे. तर सकाळी फक्त ताक प्यायले होते आणि आता टरबूज कापून खाणार आहे. तर बघू आपण आता टरबूज कसं निघतंय ते. चल टरबूज खायला, किती लाल निघालंय मस्त.
काय एकादशी निमित्त आमच्या मॅडम आता मस्त इथं साबुदाणा वडा करतात. कार्तिकी एकादशी आहे तर आता संध्याकाळच्याला छान असं केलंय फराळाचं.
आता एअर फ्रायरमध्ये आपल्याला ते मस्तपैकी असे भाजून घ्यायचे.
फ्री फायर मध्ये आता ते
एअर फ्रायरमध्ये कसं जास्त प्रमाणात तूप लागत नाही आणि वडे पण एकदम आपण जसे तुपामध्ये तळतो तसेच होतात, वरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट आणि शिजले पण जातो आणि मस्त असे होतात.
हां
पाहूयात आपण आता एअर फ्रायरमध्ये आपले साबुदाणा वडे कसे शेकवले जातात.
तर ठरवलेलं आहे ना आता आज जास्त तेलकट गोड खायचं नाही, आहे का नाही?
दिवाळीत जास्त गोड खाल्लं ना,
दिवाळीत जास्त गोड खाल्लं, मग आज आता कमी करायचं गोड.
तेलकट तुपकट.
एक गोष्ट म्हणजे आज मला दम पण निघालाय बरं का.
हा, फराळाचच नाही केलं जात अजून,
हा <laughs> आज फराळाचं नाही केलं, दम पण निघाला, त्याच्यामुळे लवकर ज्योती वडे करायला लागली.
म्हणूनच लवकर वडे करायला लागले आता.
थोडं तर खावंच लागणार, नाही तर संध्याकाळी झोप नाही येणार. <laughs> त्याच्यामुळे संध्याकाळी थोडंसं एक दोन कवे ना वडे खायचे, साबुदाणा वडे. आणि ऋग्वेद ऋषांगला खूप आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, तर त्यामुळं तिला म्हणलं आता साबुदाणा वडेच कर. तर आपण बघू, मागं पण एकदा तुम्हाला एक व्हिडिओ आम्ही दाखवलेले आहे आपल्या एअर फ्रायरमध्ये किती छान असे साबुदाणा वडे होतात. तर एकदम मस्त असे शेकून निघतात, त्याला ते तेलाची तुपाची पण गरज लागत नाही. <laughs> तरी बघा आमची बंडखोर बंडखोर अभ्यास चाललाय, हनुमान मंत्र हनुमान मंत्र ऐकते पोरं. तर चला आता आम्ही साबुदाणा वडा होतोय तोपर्यंत आम्ही हरिपाठ घेणार आहोत. तर चला आता आपण हरिपाठ करूया मस्त असं. ए चला हरिपाठ घ्यायचा ना, चला हरिपाठ लावा. कुंडली चौपती श्रवणी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जसं एकादशी, वेगवेगळे सण तर याला महत्त्व देतो, तसंच महत्त्व ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या हरिपाठालाही आहे. तर एकादशीच्या दिवशी आपण जरूर घरामध्ये हरिपाठ म्हणावा. तर आपण जेव्हा हरिपाठ म्हणतो तेव्हा मुलंही असे आपल्याजवळ बसून टाळ्या वाजवत असतात, त्यांच्याही कानावर हरिपाठाचे शब्द पडत असतात. ज्ञानेशांनी लिहिलेल्या हरिपाठाचे शब्द हे खूप असे अमृत देऊन जातात, मुलांनाही संस्कार घडवण्यासारखे हे शब्द आहेत. तर आपण रोज रोज घरामध्ये जेव्हा ह्या हरिपाठ किंवा देवाचं आरती आहे असं लावतो तर तेव्हा मुलांच्याही तोंडामध्ये आपापच हे शब्द असे घोळत असतात.
तर आमचा हरिपाठ सुरू होता तोपर्यंत ज्योतीने इथं छान असं एअर फायरमध्ये साबुदाणा वडा बनवून घेतलेला आहे. कुरकुरीत मस्त असा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. तर आम्ही तिघांनीही मस्त असं साबुदाणा वड्यावर ताव मारलेला आहे. तर त्याबरोबर दही, साबुदाणा वडा, तर हे सर्व आम्ही खाल्लेलं आहे. तर ऋग्वेद ऋषांगलाही खूप साबुदाणा वडा आवडतो आणि या वड्यामध्ये अजिबात तेल असं राहत नाही, कारण तेल लावायची गरजच नसते. आणि बघा किती सुंदर असा आतून पण एकदम मस्त असा साबुदाणा शिजलेला आहे. तर खूपच छान असा हा साबुदाणा वडा आपला एअर फायरमध्ये तयार होतो. तर आमचं इथं एकादशीचं फराळ झाल्यानंतर ऋग्वेद ऋषांग आणि राजलक्ष्मीने छान असं इथं रामजप केलेला आहे आणि हनुमान हनुमानाचंही चालिसा म्हटलेला आहे. तर पहा मुलं किती शांततेने बसून इथं रामजप करत आहेत.